ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीतून विद्यार्थ्यांना लोकशाहीचे धडे, फेजिवडे विद्यालयाचा स्तुत्य उपक्रम. फेजिवडे येथील माध्यमिक विद्यालयाने शालेय जिमखाना मंत्रिमंडळ निवडणुकीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संसदीय लोकशाहीचे धडे देण्याचा एक कौतुकास्पद उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच मतदान प्रक्रिया, निवडणुका, निकाल आणि निवडणूक प्रक्रियेची सखोल माहिती मिळाली, ज्यामुळे त्यांना नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र विषयातील लोकशाहीची संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यास मदत झाली. या स्तुत्य उपक्रमाचे परिसरातून खूप कौतुक होत आहे.
शाळेचे मुख्याध्यापक DS Erudkar आणि कार्यतत्पर शिक्षक AM Patil, PS Patil तसेच सौ RR Nivangare यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत व्यवस्थितपणे पार पडली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेचे प्रत्यक्ष अनुभव देणं हा होता. निवडणुकीची तारीख निश्चित करण्यापासून ते निकाल जाहीर करण्यापर्यंतच्या सर्वच टप्प्यांमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची भावना, नेतृत्वाचे गुण आणि निर्णय घेण्याची क्षमता विकसित होण्यास मदत झाली. लोकशाहीचे हे धडे त्यांना भविष्यात एक जागरूक आणि जबाबदार नागरिक बनवण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरतील. फेजिवडे विद्यालयाचा हा उपक्रम इतर शाळांसाठीही एक आदर्श बनू शकतो, ज्यामुळे शालेय स्तरावरच लोकशाही मूल्याची रुजवात होण्यास मदत होईल. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.